मोबाईलच्या मदतीनं तीस दिवसाच्या आत एक लाख रुपये कमवा. तीस दिवसात एक लाख रुपये कमवण्याचे तीन सोपी कामे, तीन सोप्या पद्धती तुम्हाला सांगणार आहोत की ज्या ऑनलाईन करून तुम्ही एक लाख रुपये कमीत कमी कमवू शकता. तीस दिवसामध्ये एक लाख रुपये कमवून देणाऱ्या ज्या काही पद्धती आहे याविषयी सांगणाऱ्या व्हिडिओज तुम्हाला भरपूर मिळून जातील. पण ऑनलाईन कमाई करून देणाऱ्या या माहिती देणाऱ्या व्हिडिओची एक गोष्ट कॉमन असते की ह्या व्हिडिओमध्ये सांगणारे लोक असं सांगतात की ऑनलाईन कमाई करणं फार सोपं आहे, फक्त एक मोबाईल आणि इंटरनेट असलं की तुमची कमाई होते. पण ते इतकं सोपं नाही आहे. पण आजच्या व्हिडिओमध्ये मोबाईलच्या मदतीनं, इंटरनेटच्या मदतीनं ऑनलाईन पैसे कमवण्याच्या तीन अशा खास पद्धती आम्ही तुम्हाला सांगणार आहोत की ज्यामध्ये तुम्ही शुअर शॉट तीस दिवसामध्ये एक लाख रुपये कमवू कमवू शकता. आता यामध्ये असंही होऊ शकतं कदाचित महिन्याला एक लाख रुपये कमवायच्या अमाऊंटपर्यंत जाईपर्यंत कदाचित तुम्हाला पाच सहा महिने लागू शकतात, पण एकदा काही चालू झाले तर हे कदाचित याच्यापेक्षाही जास्त वाढू शकतात. व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला घिसेपुटे जुने काही आयडियाज सांगणार नाही, ज्यामध्ये video editing, trading, share market, content writing अशा जुन्या पद्धती सांगणार नाही. तर ऑनलाईन अर्निंगच्या, ऑनलाईन कमाई करण्याच्या मोबाईलच्या मदतीनं अशा तीन नवीन पद्धती सांगणार आहे की जर तुम्ही विद्यार्थी असाल, तुम्ही कुठली नोकरी करत असाल, तुम्ही महिला असाल, पुरुष असाल, तुमचं शिक्षण जरी जास्त झालेलं नसेल तरी देखील तुम्ही ही ह्या गोष्टी करून तीस दिवसामध्ये लाखो रुपये कमवू शकता. चला तर मग सुरू करूयात हा व्हिडिओ. एक रुपयाची गुंतवणूक कर, फक्त तुमचा वेळ देऊन ऑनलाईन जर तुम्हाला पैसे कमवायचे असतील तर हा व्हिडिओ लक्षपूर्वक शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलला नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. आता पहिलं काम, जे पहिलं ऑनलाईन काम आहे, जी पहिली ऑनलाईन गोष्ट आहे की ज्याच्या माध्यमातून ते तीस दिवसामध्ये एक लाख रुपये कमवू शकता, ती फार इंटरेस्टिंग आहे. आता ही गोष्ट एक्सप्लेन करण्याआधी, ही गोष्ट समजून सांगण्याआधी एक छोटीशी याच्या मागची गोष्ट किंवा माझ्या मित्राबरोबर झालेला किस्सा सांगतो. झालं असं, माझा एक मित्र निखिल, जो पुण्याच्या शेजारील एका गावामध्ये राहतो. तीन वर्षापूर्वी त्यांच्या जे काही वडील आहेत तर त्यांनी घर बांधणं चालू केलं होतं आणि ज्यांना ज्या घरामध्ये त्यांच्या हॉलमध्ये लावण्यासाठी त्यांना एक डेकोरेटिव्ह गोष्ट म्हणजे एक झुंबर लागणार होता. आता झुंबर लागणार होता, निखिल हा शिकलेला होता. त्याने काय केलं, ॲमेझॉन फ्लिपकार्टवर सर्च केलं आणि त्याच्या लक्षात आलं की एक झुं झुंबर आहे, तो त्याला आवडला आणि त्याची किंमत सदोतीस हजार रुपये होती. त्याने त्या वडिलाला दाखवलं, पण वडील म्हणले थांब. त्यांनी काय केलं, आसपासच्या एका होलसेल मार्केटमध्ये गेले आणि तिथे त्या होलसेलची चौकशी, तो जो काय झुंबर आहे त्याची होलसेल मार्केटमध्ये चौकशी केली तर त्याची किंमत त्यांना एकवीस हजार रुपये मिळाली. वडिलांनी हा झुंबर आणला आणि म्हणजे इथे निखिलच्या असं लक्षात आलं की ऑनलाईन हा झुंबर सदोतीस हजारला दाखवित होते, पण आपल्या वडिलांनी होलसेल मार्केटमधून तो एकवीस हजार रुपयाला आणला. पण मग ही गोष्ट त्याने त्याच्या इगोवर घेतली. तो म्हणला ठीक आहे, हे अजून देखील स्वस्त मिळू शकतं. तो म्हणला कुठंतरी हे असं असेल की याच्यापेक्षाही स्वस्त असेल. मग त्याने सरळ त्याची बॅग उचलली आणि तो डायरेक्ट दिल्लीला गेला. दिल्लीमध्ये चांदणी चौकमध्ये लाईटचे भरपूर मार्केट्स आहे. तिथे तो गेल्यानंतर त्याला शॉकच बसला, कारण की सेम डिझाईनचं सेम जे काय झुंबर होतं, सेम लाईट्स त्याला होत्या, ते मिळत होतं मात्र तेरा हजार पाचशे रुपयाला.
जे सदोतीस हजार रुपयाला ऑनलाईन विक्री होत होती, जे त्याच्या आसपासच्या मार्केटमध्ये एकवीस हजाराला त्याच्या वडिलांनी घेतलं होतं आणि ज्याची किंमत मात्र तेरा हजार पाचशे रुपये होती. मग तो घरी परत येत असताना की जर हेच लाईट किंवा ह्याच गोष्टी ज्या महाग आहेत ऑनलाईनमध्ये, त्या जर आपण ऑनलाईन जर विकल्या तर आपल्याला प्रचंड नफा याच्यामध्ये होऊ शकतो. कारण की त्यामध्ये तुम्हाला ते लाईट तयार करायची गरज नाही, मॅन्युफॅक्चरिंग करायची गरज नाही आणि काही काळातच तुम्ही एक लाख रुपये महिना तर आरामात कमवू शकतो. खूप असे प्रॉडक्ट आहेत, खूप अशा गोष्टी आहेत की ज्या ऑनलाईन खूप महाग म्हणजे अगदी तीन चार पट महाग विकल्या जात असतात, पण त्या होलसेलमध्ये खा खूप स्वस्त मिळत असतात. आता ज्या शोधणं देखील खूप सोपं आहे. तुम्हाला करायचं काहीच नाही. तुम्हाला जे काही डेकोरेटिव्ह एलिमेंट्स आहेत, डेकोरेटिव्ह फ्लावर्स आहेत, डेकोरेटिव्ह झुंबर्स आहेत, डेकोरेटिव्ह लाईट्स आहेत, तर अशा आयटम जे अनब्रँडेड आहेत पण सुशोभीकरणासाठी वापरले जातात, तर अशा प्रॉडक्ट ऑनलाईन शोधायचे आहेत आणि त्याची कि किंमत होलसेल दुकानामध्ये तुम्हाला सर्च करायची आहे, ज्यामध्ये तुम्ही पुणे, कल्याण, मुंबई, दिल्ली या ठिकाणी चेक करू शकता. याचे असे काही सप्लायर आहेत की जे तुम्हाला घरपोच माल देखील प्रोव्हाइड करत असतात. याचीच विक्री तुम्हाला ॲमेझॉन फ्लिपकार्टवर दुप्पट तिप्पट भावामध्ये करायची आहे. तर ॲमेझॉन फ्लिपकार्टवर कशी नोंदणी करायची, तर ॲमेझॉन फ्लिपकार्टवर सेलर म्हणजेच विक्रेता होणं फार सोपं आहे. अगदी आठ हजार रुपयाचा अवॉर्ड म्हणजे आठ हजार रुपये तुम्हाला बक्षीस देखील मिळू शकतं जर तुम्ही आत्ताच याच्यावर जर रजिस्टर केलं तर. करोडो कस्टमर आहेत, जवळपास पाच हजार शंभर लोकांनी करोडो रुपये कमवले आहेत दोन हजार बावीसमध्ये. चार स्टेपमध्ये होतं, रजिस्टर करा, अकाउंट चूज करा, तुमचे प्रॉडक्ट लिस्ट करा आणि बस तुमचे ऑर्डर्स हे करा आणि झाली कमाई चालू. इतकं सोपं आहे. अगदी नगण्य फी म्हणजे एक टक्का दोन टक्के फी तुमच्याकडनं ॲमेझॉन किंवा फ्लिपकार्टसारखा प्लॅटफॉर्म घेतो आणि तुम्ही ऑनलाईन काहीही विकू शकता. अर्थात याला रिटेल ट्रेडिंग म्हणतात या व्यवसायाला. याच्यासाठी थोडंसं भांडवल मे बी लागू शकतं, पण दुसरी आयडिया किंवा दुसरा जो ऑनलाईन व्यवसाय आहे, दुसरी जी ऑनलाईन करायची गोष्ट आहे तिला एक रुपये खर्च नाही, तर ती म्हणजे आपली कम्युनिटी बिल्ड करणे. कम्युनिटी म्हणजेच सोशल मीडिया. आपल्या सोशल मीडियाच्या माध्यमातून म्हणजेच यूट्यूब, फेसबुक, इंस्टाग्राम याच्या माध्यमातून देखील पैसा कमावला जाऊ शकतो. याच्याविषयी तुम्हाला आयडिया असेलच. आज तुम्ही पाहताय यूट्यूबवर लोक अगदी करोडो रुपये त्या ठिकाणी कमवत आहेत. भरपूर असे लोक आहेत की ज्यांनी दोन तीन वर्षापूर्वी चालू केलं होतं, त्यामध्ये भरपूर त्या ठिकाणी कॉम्पिटिशन त्यावेळेला कमी होतं. आता आम्ही जवळपास दोन हजार वीस दोन हजार एकवीसमध्ये त्या ठिकाणी चालू केलं. आत्ताच आमचे सबस्क्रायबर जवळपास एक मिलियनच्या आसपास त्या ठिकाणी होत आहेत. पण हेच चॅनल जर आम्ही दोन हजार दहामध्ये सुरू केलं असतं तर आमचे सबस्क्रायबर कदाचित दहा मिलियन त्या ठिकाणी असते आणि त्याच पटीत आमची कमाई देखील असू शकत होती. पण तुमच्याकडे देखील संधी आहे. आमचं चॅनल आम्ही मराठी भाषेमध्ये सर्वसामान्य माणसाला लागणाऱ्या सर्व माहिती देण्याचा प्रयत्न आम्ही करत असतो, ज्यामध्ये आरोग्य, अर्थ, टेक्नॉलॉजी आणि काही गव्हर्नमेंट रूल. तर असं आमचं स्वरूप आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या स्वरूप निवडून तुम्ही तुमचं YouTube channel, Facebook channel, Instagram हे फ्रीमध्ये ओपन करू शकता किंवा तुमच्याकडे थोडं बजेट असेल तर तुम्ही वेबसाईट देखील चालू करू शकता. यूट्यूब चॅनल कसं ओपन करायचं आहे, कशी यामार्फत कमाई होते, कितपत कमाई होते याची थोडीशी तुम्हाला आयडिया देतो. एक हजार व्ह्यू जर तुमच्या चॅनलला जर आले मोनेटाईज झाल्यानंतर, मोनेटाईज कधी होतं? एक हजार तास वॉच टाईम, एक हजार तास सबस्क्रायबर आणि चार हजार तास वॉच टाईम ज्यावेळेस कंप्लीट होतो त्याच्या दिवसानंतर तुमचं मॉनिटाईज चॅनल होतं आणि प्रत्येक एक हजार व्ह्यू मागं तुम्हाला दहा रुपये ते वीस, पंचवीस, तीस, चाळीस ते शंभर रुपयापर्यंत पैसे मिळत असतात तुमच्या टॉपिकनुसार. तर हे फार सोपं आहे, कारण यामध्ये कुठली गुंतवणूक तुमच्याकडे तुम्हाला करावी लागत नसते. तिसरा जो ऑनलाईन पर्याय आहे तर तो म्हणजे लोन एजंट. विविध थर्ड पार्टी कंपन्या आहेत जे विविध लोनसाठी एजंट नेमत असतात, ज्यांचं काम ज्यांना लोन पाहिजे त्यांना बँकेपर्यंत घेऊन जाणं आहे ऑनलाईन माध्यमातून, किंवा बँक अकाउंट ओपनिंगसाठी देखील तुम्ही असं ऑनलाईन त्या ठिकाणी कमिशनिंग एजंटसारखं देखील काम करू शकता, ज्यामध्ये तुम्ही तुमच्या यूट्यूब चॅनल, फेसबुकच्या किंवा इंस्टाग्रामच्या माध्यमातून तुमची पब्लिसिटी ॲड करू शकता. आणि जसं एखादा एल आय सी एजंट, पोस्टाचा एजंट, इन्शुरन्स एजंट जसं काम करतो तसं लोन एजंटसारखं तुम्ही काम करू शकता. लोन एजंटकडे बँकेपासनं तर नॉन बँकिंग फायनान्शियल इन्स्टिट्यूशन्सपर्यंत सर्व प्रकारचे लोन देण्याच्या सुविधा उपलब्ध असतात आणि ज्या तुमच्यामार्फत गेल्यामुळे तुम्हाला एक विशिष्ट कमिशन त्याच्यामार्फत दिलं जातं जे ग्राहकाकडून वसूल केलं जात नाही. या व्यतिरिक्त तुम्ही ॲफिलेट मार्केटिंग देखील करू शकता, ज्यामध्ये मीशो, ॲमेझॉन, फ्लिपकार्टवरले जे काय ऑनलाईन लिस्टेड प्रॉडक्ट आहे तर त्यावर तुम्ही तुमचं कमिशन ॲड करून लोकांना विकू शकता. तर ह्या होत्या काही काही ऑनलाईन पैसे कमवण्याच्या पद्धती. कशी वाटली माहिती कमेंटच्या माध्यमातून कळवा. चॅनलला नवीन असेल तर जरूर सबस्क्राईब करा.